कंधारी ये चल.
सांग.
माझे नाव सांग का?
हां.
माझे नाव विश्वनाथ हनुमंतराव जाधव, राहणार सुनेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. हे माझे दोन लाल कंधारी वळू आहेत. ह्या रावण आहे, वजन ह्याचं 1 टन आहे, उंची 6 फूट 2 इंच आहे, लांबी 8 फूट 6 इंच आहे आणि वय वर्ष 6 वर्षाचा आहे. हा राम नावाचा वळू आहे, वय वर्ष 4 आहे, 6 फूट उंचीचा आहे, 800 किलो वजन आहे. हा रावण नावाचा हा भारतात पहिला आहे आणि राम नावाचा महाराष्ट्रात चॅम्पियन आहे. हां, ह्याला जवळजवळ 25 ते 30 इनाम पुरस्कार भेटलेले आहेत. ह्याला 15 ते 20, रामाला 15 ते 20 पुरस्कार भेटलेले आहेत. खुराक सध्या याला 2 टाईम दूध आहे, 2 टाईम दोघाला आहे दूध, 2-2 लिटर आणि 2 टाईम हे खुराक आहे आणि हिरवा चारा, वाळा चारा. हे सर्व आता लातूरला भेटलेलं इनाम भेटलेलं आहे. शिवाय महेशदादा साहेब लांडगे साहेबाच्या वाढदिवसानिमित्तानं तिथे, शिवाय कोल्हापूरला महाडिक साहेबाच्या वाढदिवसानिमित्तानं तिथे पहिला क्रमांक घेतलेला आहे. शिवाय धनंजय मुंडे साहेबाच्या वाढदिवसानिमित्तानं परळीला सुद्धा एक नंबर घेतलेला आहे. जिथं जाईल तिथं हा रावण नावाचा पहिला घेतो, हा सुद्धा पहिलाच नंबर घेत असतो. हां, म्हणजे सध्या आम्ही महाराष्ट्रात एक नंबरवर फिरतो आणि आम्हाला निमंत्रण सुद्धा येतात बाहेरून. इथं सुद्धा निमंत्रित केलेलं आहे आम्हाला या बारामती. हां.
तुम्ही कुठले काका?
नांदेड लोहा, नांदेड जिल्हा, मराठवाडा.
म्हणजे बैलगाडा शर्यतीत तुम्ही आता?
नाही, पशु प्रदर्शन. हां, बैलगाडा शर्यती बी आहेत माझे, दुसरे आहेत.
ही फक्त शोसाठी?
हां, हे शोसाठी.
7272. दुसरा संपर्क 9766633673, 9766633673. तसेच उत्तम वंशावळीच्या जातीवंत गीर गाई व काळवाडी विक्रीस उपलब्ध आहे. उत्तम वंशावळीच्या जातीवंत गीर गाई.
गाव, तालुका शिरानपा, जिल्हा लातूर. देवणी वळू आहे. माळेगाव यात्रेमध्ये चॅम्पियन आलेला, 1,30,000 रुपये बक्षीस मिळालेला माळेगाव, नांदेड, लोहा. ही शेती कामासाठी बी चांगले, बेरिंग बी वापरताव, शेती कामालाही चांगले ते. 5 लाख किंमत आहे ती.
5 लाख.
घेतात मी व्हिडिओ.
का? आणि ही?
हे लातूर.
आणि ही ही तिकडची?
ही नाही, लातूर.
ही
गाय आहे. माळेगाव चॅम्पियन आहे नाही, 50,000 दिला बक्षीस मिळाला की 1 लाख.
आणि ही?
देवणी, देवणी.
नाही, गाय आहे ती.
लाल कंधारी गाय लातूरून आली.
ही खास 160 ते 180 नग वार्षिक
नाव आहे बालाजी पंढरी केंद्रे.
तसेच कावेरीची कोंबडीप्रमाणे
देशी, 4 लिटर, 4 लिटर.
मांस व अंडी उत्पादनासाठी विशेष असणारा कावेरी ही जातीची कोंबडी खास प्रसिद्ध आहे.
दुसऱ्यानं गाभण आहे.
तसेच तिचे 175 ते 180 अंडी देण्याची वार्षिक उत्पादन आहे.
ऐक भरपूर आहे. मारते का?
मार ना, मार.
मारत नाही. तुम्ही हात लावला, हात लावला.
हे बोरे.
झोपत आहे.
पोलीस स्टेशन व्हॉलेंटियर्स विनंती आहे, स्टेज सर्कल मोठा करा. विविध ब्रीडचे डॉग सुद्धा बघू. तर आपला आजचा पहिला डॉगचा मानकरी आहे किरण दळवी जी किरण दळवी. कुत्र्याचं नाव आहे डॅन. त्याचे तुम्ही डोळ्यांकडे निरीक्षण करा, ते दुर्मिळ डोळ्यांचा कलर जो निळा आहे, आकाराने छोटा आणि अतिशय खोडकर असा हा पोमेलियन ब्रीड असणारा डॅन या नावाचा कुत्रा आपल्या तसंच दुसरा मानकरी म्हणजे अर्जुन आडव यांचा, स्नेहा आडव यांचा 2.5 वर्षाचा रुपी. खास कलर ग्रिजल कलर तुम्ही बघू शकता. या कलर मध्ये दुर्मिळ जास्त करून दिसत नाही आपल्या भागामध्ये.
हा पश्मी जातीचा डॉग आहे. तिचं नाव आहे रुबी. ही 2.5 वर्षाची फिमेल पश्मी आहे. अत्यंत उत्कृष्ट असा कलर, कानाला.